नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना मिळाली आनंदाची बातमी. आठव्या वेतन श्रेणीचे चार्जशीट जाहीर, पहा कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार किती लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आज एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने देशातील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या जबाबदारीचा मुद्दा लागू करण्याचे मोठे आश्वासन दिले आहे. परंतु कर्मचाऱ्यांना सरकारने अद्याप बदल करण्यासाठी नवीन वेतन आयोग नियुक्त केला नाही. नवीन वेतन आयोग लागू न झाल्याने कर्मचाऱ्यांना दोन वर्षांपर्यंतचा कालावधी दिला जात आहे. आठव्या वेतन आयोगात तुम्हाला किती नफा मिळेल? सध्या देशात सातव्या वेतन आयोगांतर्गत कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा लाभ दिला जात आहे. मात्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. त्यानंतर मिळणाऱ्या वेतनातही मोठा फायदा होणार आहे. आपण उदाहरणासाठी पाहू शकतो, समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार दरमहा एक हजार असेल तर त्याला आठ टक्के कमिशनसह नऊशे वीसचा फायदा मिळेल. त्याचप्रमाणे जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार दरमहा रुपये पाच हजार असेल तर त्याला आठ टक्के कमिशन अंतर्गत रुपये चार हजार सहाशेचा नफा मिळेल. डी ए पन्नास टक्के असल्याने अनेक बदल होतील. यामध्ये एक, कर्मचाऱ्यांचा डी ए पन्नास टक्केवर पोहोचला तर कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल हे नक्की. दोन, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आरोग्याची काळजी घेतली जाईल. तीन, कर्मचाऱ्यांना जादा शुल्क कमी करण्याचे महत्त्व समजेल. चार, सुधारणेची शक्यता वाढवण्यासाठी कर्मचाऱ्यांनी कठोर परिश्रम करावेत. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची तारीख सरकारने अद्याप अधिकृतपणे जाहीर केलेली नाही. वास्तविक त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. मात्र त्यांच्या अंमलबजावणीत काही अडथळे येत आहेत. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची तारीख निश्चित होत नसून तो लवकरच लागू होईल अशी अपेक्षा आहे. भविष्यात ते लवकरच मोठ्या प्रमाणावर लागू केले जाईल. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.